आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
13 सप्टेंबर रोजी आंबेगाव तालुक्यात नावाजलेले शिवसेना महिला आघाडी करंडक विजेते गावठाणचा राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान पिंपळगाव स्वामी समर्थ कर्दळ वनप्रकट हा जिवंत देखावा पाहण्यास गर्दी होत आहे. या मंडळास भेट देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी खास कौतुक केले. यावेळी भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, महिला आघाडीच्या ऋतुजाताई निसाळ, संदीप वाघ, आकाश बारवकर, नितीन बारवकर, सिद्धेश बारवकर, संकेत कोऱ्हाळे, सचिन बिचवे, सतीश वाघ, सावळेराम राजगुरू, वैभव भागवत, राजेंद्र राजगुरू, वनिता वाघ, किशोर भागवत, अभिषेक कोऱ्हाळे, गणेश बांगर, आनंद वाघ, रोहित शिंदे यांनी त्यासाठी मेहनत घेतली. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी स्वर्गीय संतोष मंडळ गावडेवाडी टाव्हरेवाडी व स्वर्गीय हनुमंत नाना वाबळे मंडळ खडकी, कमलादेवी मंडळ खडकी, विरोबा मंडळ पिंपळगाव येथे भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वर्गीय हनुमंत नाना मंडळाच्या मयुरीताई वाबळे, मारुती शेठ वाबळे, दत्ता वाबळे, कुंडलिक वाबळे, भगवान बुळे, मधुकर बांगर, हनुमंत बुळे, नानाभाऊ मिडे, संजय वाबळे, ज्ञानेश्वर बुळे, संतोष राहिंज, उपसरपंच सविता वाबळे, रोहिदास वाबळे, सावकार वाबळे, शरद पाटील, मंडळाचे गणेश टावरे, नवनाथ टावरे, संगीता टावरे, अमोल टावरे, तर स्वर्गीय संतोष मंडळ गावडेवाडीचे पत्रकार संतोष गावडे, संदीप गावडे, अतुल गावडे, उपसरपंच योगिता गावडे, ऋषिकेश टावरे आणि विरोबा मंडळ राक्षे अरगडे मळाचे अध्यक्ष मंगेश राक्षे व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय, वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला. अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो.
उद्धवा, डोळे उघड.
पापण्या जड झाल्यात, काहीच दिसत नाही.
ठेवून रडत रडत बोलतो.
चुकी झाली स्वामी, माझ्यामुळे लागलं तुम्हाला. मला माफ करा महाराज, मला माफ करा.
हे तर निमित्त मात्र आहे. घाव देणारे आम्हीच, घाव सोसणारे आम्हीच आणि घावही आम्हीच. वाईट वाटून नको घेऊस बाळा. मानवजातीच्या इतिहासात अजरामर झाला आहेस तू. आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही. हाच तुझा उद्धार आहे. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि मला वाटतं तिसरं वर्ष आहे. आपण अगदी प्रेमाने आणि आपुलकीने मला प्रत्येक वर्षी आपल्या गणपतीचा आरतीचा मान देता, त्याबद्दल या मंडळाची पहिल्यांदा मी आभारी आहे. आणि प्रत्येक वेळी ज्यावेळी मी या गावडेवाडी गावात येते त्यावेळी तुम्ही सर्व महिला भगिनी अगदी आनंदाने गणपती मंदिरात माझं स्वागत करता, त्याबद्दल तुमच्या सर्वांचाही मी आभार मानते. आणि हा गणेशाचा आनंदोत्सवाचा सण असाच वर्षानुवर्ष चालत राहो आणि तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाकडे एकच मागणं मागते, सर्वांना निरोगी आणि दीर्घायुष्य मिळो आणि सर्वजण असेच आनंदाने इथून पुढे उपक्रम राबवत राहो आणि अशीच नेकी आपल्या गावची राहो आणि असंच मंडळ सर्वदिन टिकून राहो अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने आपल्या समस्त मंडळास शुभेच्छा देते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.